अकोल्यात आंबेडकर जयंती उत्सवाला गालबोट गंगानगर बायपास परिसरात दगडफेक परिस्थिती नियंत्रणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त देशभरात जल्लोष सुरू असताना अकोल्यात या उत्सवाला गालबोट लागला आहे सोमवारी रात्री दहा वाजताच्या सुमारास अकोला शहरातील गंगानगर वाशिम बायपासजवळ बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत असताना काही असामाजिक तत्वांनी वाद घालत एका मोटरसायकलवर दगडफेक केली या दगडफेकीला प्रत्युत्तर म्हणून दुसऱ्या गटाने देखील दगडफेक केली घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी जुने शहर पोलिसांचा तताफा दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणली यावेळी दोन्ही गटाच्या लोकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठी चार्ज केला सध्या परिस्थिती नियंत्रणात असून पोलिसांनी अफवांवर लक्ष न देण्याचे आवाहन केले आहे शहर उपविभागीय पोलीस अधीक्षक सतीश कुळकर्णी हे घटनास्थळी ठाण मांडून आहेत तसेच परिसरात कडक पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे शन जुने शहर हर्दीमध्ये वाशिम बायपास चौक आहे ते साधारणतः साडे नऊ ते दहाच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाने वाहनावरती एक किंवा दोन तड फेकलेले आहेत ऑफिसर जे ऑन स्पॉट होते त्यांनी त्वरित इंटरव्ह्यू करून जो काही अप्रिय घटना घडू शकली होती त्याच्यावरती नियंत्रण मिळवलेला आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आहे असा कुठलाही प्रकार इथे घडलेला नाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यांची सुरळीतपणे आणि शांतते अकोला शहरात आणि अकोला जिल्ह्यात Se lo